नमस्कार मंडळी, गौरीज चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. एकदा अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी बनवून बघा. ही न आवडणारही अगदी चाटून पुसून ही भाजी खाईल याची नक्की गॅरंटी. इथे आपण ही भाजी कशी करायची चला तर बघूया. बनवताना आपण तांदूळ वापरून ही भाजी करणार बरं का. सुरुवातीला भाजी व्यवस्थित निवडून घेतली, त्यानंतर ती स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर ती चिरून घेतली. चिरलेल्या भाजीमध्ये आपण दोन मिरच्या, त्यानंतर अर्धी वाटी आपण तुरीची डाळ हे प्रमाण घेतलं. प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. यामध्ये आपण पाववाटी तांदूळही धुवून स्वच्छ एका वाटीमध्ये घेऊन तो घालणार आहोत. नंतर इथे लहान कुकरमध्ये आपण थोडंसं पाणी उकळत ठेवलं, त्यामध्ये ही भाजी घातली. पाणी साधारण दोन वाट्या पाणी इथे उकळून घेतलं आधी, त्यामध्ये ही भाजी घालून त्यामध्ये तुरीची डाळ ही धुवून स्वच्छ ती घातली. पाववाटी तांदूळ हे धुवून त्यामध्ये घातले. दुसऱ्या बाजूला कढई ठेवून त्यामध्ये जिरे, मोहरी, लाल मिरची, त्यानंतर हिंग, हळद, तिखट आणि दाणे हे सगळं घातलं. हे सगळी फोडणी अशा पद्धतीने एका बाजूला कढईमध्ये केली. दुसऱ्या बाजूला आपण हे सगळं भाजी जी आहे ती कुकरमध्ये शिजायला ठेवलेली आहे. ती शिजेपर्यंत इथे आपण ही अशा पद्धतीने कढईमध्ये फोडणी तयार केली. त्यामध्ये दोन वाट्या पाणी घातलं, मीठ, साखर आणि गुळाचे छोटे दोन खडे असे घातले. आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. शिजवलेल्या भाजीमध्ये दोन चमचे बेसन घातलं आणि ते छान घोटून घेतलं. इथे आपण बघतोय या छोट्या कुकरमध्ये छान शिजलेलं आहे सगळं मिश्रण. आता ते आपण कढईमधल्या फोडणीमध्ये आपण एकत्र करायचं आहे अशा पद्धतीने आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं, ज्यामुळे हे मिश्रण छान एकजीव होईल. आपण भाजीमध्ये आपण दोन चमचे बेसन घातल्यामुळे ते आता थोडंसं शिजवणं महत्त्वाचं आहे. या भाजीबरोबर आपण व्यवस्थित शिजवून घेतलं. आता आपण वाढायला घेतलेली आहे ही भाजी. एका वाटीमध्ये वाढून घ्यायची. वाढायची पण ही वेगळी पद्धत आहे इथे. सुरुवातीला आपण दोन वाट्यांमध्ये भाजी भरून घेतली. त्याबरोबर आपण एका बाजूला हे फोडणीचं आपण तेल तयार केलेलं आहे. ही तयार फोडणी त्या भाजीवर घ्यायची आहे. अशा पद्धतीने वरून घेतलेली तयार फोडणी या पद्धतीने वाढून घेतल्यानंतर अप्रतिम भाजी लागते. तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.